हे गाणं पहा, शेवटपर्यंत पहा.
कोंब आले कोंब सोयाबीन ले कोंब हो पराठीच्या पात्या गळते शेतकऱ्याची बोंब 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 कोंब आले कोंब I सोयाबीन ले कोंब हो.
आजीनं एक नंबर गाणं म्हटलं आहे, सोयाबीन आले कोंब. एक नंबर.
कर्जही काढून वावर हे पेरलं, लय मोठं पीक होईल मनामध्ये धरलं. औंदाच्या पाण्याने घरलंय गैल, गाठ्यामध्ये उभे होते गाई म्हशी बैल. पराठीच्या बोंड्या दादा झाल्या काळ्या डोम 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 कोंब आले कोंब आ सोयाबीनले कोंब हो. वल्ला दुष्काळ याच्या पाचविले पूजला, आजवर शेतकरी हाय कर्जामध्ये बुजलाय.
हम्म, तसंच आहे सोयाबीनवाल्याचं.
कधी कधी शेतकऱ्याला मनात येते हसू, कधी कधी शेतमावली डोळ्यात आणते हसू. सारे हे शेतकरी तुम्ही मनाहारी ओम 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 कोंब आले कोंब आ सोयाबीनले कोंब हो कोंब आले कोंब आ सोयाबीनले कोंब हो. को.